बीड राष्ट्रीय खेळाडू अविनाश साबळे याचे बीडच्या आष्टी तालुक्यातील मांडवा गावात कुटुंबासोबत वास्तव्य आहे अविनाशचे आई वडील याच मांडवा गावात राहतात भारताला गोल्ड मेडल मिळवून दिल्याने अविनाशवर शुभेच्छांचा वर्षाव होतोय दुसरीकडे मात्र अविनाशच्या घराकडे जाणारी वाट खडतर आहे अनेक वर्षांपासून या रस्त्यासाठी मागणी केली जाते मात्र मांडवा गावात जाण्यासाठी रस्ता नाही पावसाळ्यात या रस्त्याची अत्यंत बिकट अवस्था होते त्यामुळे अविनाशच्या वडिलांनी थेट पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडे रस्त्यासाठी साकडे घातले आहेत हे यश मिळवलंय अविनाश कधी गावी आहे काय भावना मी मुकुंद साहेबराव साबळे अविनाशचा वडील आहे अविनाशने ही देशाकरता कामगिरी बजावली स्वर्णपदक देशाला मिळून दिले आपल्या खूप कौतुक त्यांनी देशाचं भारताचं आपल्याकडून करून दाखवलंय परंतु त्याला घरी यायला रस्ता नाही आज आठ दहा ते दहा दिवस झाले निसर्गिक पाऊस झालेला आहे भरपूर परिखलिकल झाला आहे आणि देशात एवढी मोठी कामगिरी केल्यानंतर एवढा मला अभिमान आणि आन आनंदाच्या जा आशीर्वाद देत की अविनाशला कधी भेटेल आणि कधी नाही अशी माझी भरपूर मोठी इच्छा होत आहे पण हे रस्ता व्यवस्थित नसल्यामुळं अविनाशने देशासाठी एवढं कौतुकाने स्वर्णपदक मिळून दिलं आहे पण रस्ता नीट नसल्यामुळं अविनाशची आमची घरी यायला भेट होते का नाही ही माहीत नाही आता पण काय दुर्दैव असन प्रशासनाने हे मी प्रशासनाला विनंती करतो की अविनाशला घरी येण्यासाठी जरवर शंभर टक्के रस्त्याचे मार्गदर्शन त्वरित त्यांनी कराव्या हीच कृपा प्रशासन आणि मोदी साहेबांकडं माझी हेच विनंती आहे मोदी साहेबांनी पण आपल्या अविनाश साबळेसाठी देशात आपल्या भारतात सगळं नाव उंचावलं आहे मोदी साहेबांनी अविनाश साबळे घरी यासाठी यांना रस्त्याची अगदी व्यवस्थित